नमस्कार मंडळी, या न्याहारी करायला. आज लय भारी भारी आयटम आहे खायला, तर दाखवतो तुम्हाला काय काय आयटम येतं. या पा, भजे आहे आज. आणवा पाटीहून बावस्कर साहेबाची इथून भजे आणले आपण 40 रुपयाचे. हे शिपुऱ्याच्या बाजाराला गेलो तो काल, तिथून चिवडा आणला. भातकं.
भात का सोनूच बाप्पा, चिवडा नाही.
हा, तर याला भातकं म्हणते आमच्याकडं. ही मायना मेथीची भाजी केली आहे ना ग?
ते आपल्या वावरातली.
गावाच्या वावरात लावेले ना.
तुम्हाला नव्हती दाखवली माग?
हा, तर याच्यात डोळावाशा भुकट्या टाकेली.
हा, बरोबर.
म्हणजे आबडधोबड केलेली जी चटणी राहते ना वाळेल मिरच्याची ती. आणि या काय घुगऱ्या आहे, काय खुनू काहीतरी.
ते सोनूला डब्याला दिली होती मटकी आणि हरभऱ्याच्या घुगऱ्या.
आणि माझ्या फेवरेट आयटम मिरच्या. भजी विकत गेलं पडते, मिरच्या फुकटच भेटते त्या सगळं. आणि हॉटेलमधले ज्या मिरच्या राहते ना तळेल, ह्यालाही भारी लागत्या मला. अजून काय आहे? हे काय आहे ना, मुळे गिळे, गाजरं बिजरं.
मुळे, गाजर.
याच्यात काय, याच्यात काय?
सोनूच पप्पा, ते नंतर काढू.
स्वीट आहे का?
पेढा आहे त्याच्यात, पेढा, माशा.
हा, आणि बाजरीची भाकर आहे.
बाजरीची भाकर रात्रीची शिळी.
हा, शिळी पडेल भाकर जास्त गोड लागते आणखी.
हा, ते पण मी तिच्या भाजी संग कोरड्या म्हणलं मग बघा.
तर एकच नंबर कार्यक्रम आहे पहा आता जेवाचा. आणि चपाती बी आहे. अजून काय आहे?
या मंडळी जेवायला.
हा, मीठ मीठ आणलं का?
मीठ पण आणलं ना.
हा, मिरची संग मीठ लागतं मला. असा मेनू आहे मग, या लवकर जेवाला. तर चला हो, लय भूक लागली.
भजे पाहून जास्त भूक लागली मला तर.
हा, तर या मग पटकन बरं का, तुम्ही येऊस तर चालू नाही करत आम्ही. <laughs> तर चला, धन्यवाद, बाय.
बाय.